नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, राज्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. महापुरामुळं शेती, जनावरांचं मोठं नुकसान झालेलं आहे. सर्वसामान्य जनतेवर नेमका याचा काय परिणाम होईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण अतिवृष्टीमुळे पिकांच्या नुकसानासह गाई, म्हशी, शेळीपालन, कुक्कुटपालनाचाही मोठा फटका बसलेला आहे. आपण होत्याचं नव्हतं झालेलं आहे असं आपण म्हणतो आहोत. कारण शेतामध्ये पीक आहे, ज्या शेतामध्ये पूर पडलेला नाही, नदी नाही, पण तिथं सुद्धा उभ्या सोयाबीनला मोडं निघत आहेत. पूर्ण सोयाबीन पाण्याने कुजलेलं आहे. म्हणजे एवढं अतिवृष्टी, म्हणजे 1973ला अतिवृष्टी झाली, पण 83ची अतिवृष्टी ही अशा पद्धतीची नव्हती. तर त्यापूर्वी ही 72ला अतिवृष्टी झाल्याचं आमचे आई वडील बोलायचे की बडबड्याचा पाला वगैरे खाऊन राहिलो, आंबाड्याचा पाला खायला मिळायचं नाही, अशी सगळी परिस्थिती होती. पण आताची अतिवृष्टी ही त्यापेक्षाही भयावह स्वरूपाची दिसते आहे. पूर्ण नायगाव तालुका, पूर्ण नांदेड जिल्हाच पाणीमय झालेला आहे. त्यामध्ये नायगाव तालुका फार चॅनलवर उल्लेख केला जात नाही. मुखेड, लोहा, कंधार आणि मग बिलोली असं म्हटलं जाते, देगलूर. पण नायगाव तालुका हा मध्यभागी येतो आणि हा पूर्ण तालुका पाणीमय झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. कारण आमच्या गावात मन्याड नदी वाहते आणि मन्याड नदीला जेव्हा 83ला आम्ही शिखर उघडं होतं ते पाहिलं होतं, ते आता तशी परिस्थिती झाली नाही. आता हे पाणी सगळे लिंबोटी डॅम आणि बारोल डॅमचं बॅकवॉटर सोडल्यामुळं हे पाणी बिलकुल हटायला तयार नाही आणि एकसारखं पाणी असल्यामुळे शेतातलं सगळं पीक हे झालं. नुसतं पीकच गेलं का? तर नाही, तर ते चारा सुद्धा राहिला नाही जनावरांना. जनावरं नदीमध्ये वाहून गेलेली आहेत, अनेकांची जनावरं मरून पावलेली आहेत. मग ह्या सगळ्याचा परिणाम किती भयावह होतो? सरकार देऊन देऊन काय देऊ शकतं? आणि मग आपण पाहतो की उदगीरमध्ये उदगीरकरांनी, उदगीरच्या पत्रकारांनी वगैरे आव्हान केलं पूरग्रस्तांना आपण मदत केली पाहिजे म्हणून. आणि मग त्यांनी कोणी 1000, कोणी 500 अशा पद्धतीने जमा करत गाव सगळं पूर्ण मार्केट फिरल्यानंतर बराचसा पैसा जमा झाला. तहसीलदार सुशांत शिंदे, राम बोरगावकरांनी आणि ह्या सगळ्या जनता विकास परिषदेच्या लोकांनी किट तयार केले, गरज आवश्यक वस्तू वगैरे. पण या सगळ्यातून हे सगळं भागणार आहे का? म्हणजे ही सगळी लोक कशा पद्धतीने उभारणी घेतील, कशा पद्धतीने जगतील, हे आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. एवढं भयावह आहे. आणि मग म्हणजे महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे आलेल्या पुराचा मोठा फटका बसला असून खरीपाचा 1 कोटी 46 लाख हेक्टरपैकी 68.72 लाख हेक्टरवरील पिकाचं नुकसान झालेलं आहे असा आकडा आलेला आहे. महाराष्ट्र, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागात मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. यामध्ये सर्वाधिक फटका हा मराठवाड्याला आणि पश्चिम महाराष्ट्राला बसला आहे. इथला शेतकरी उद्ध्वस्त झालेला, अक्षरशः उद्ध्वस्त असा शब्द आपण वापरू. असून त्याला शेतीतली उभी पिकं, घर संसार आणि पशुधन वाहून गेलेला आहे. या सर्व परिस्थितीचा परिणाम पाऊस थांबल्यानंतर ही जाणवणार असून राज्यातील सर्वसामान्य जनतेला याचा मोठा फटका बसणार आहे. हा फटका किंवा परिणाम कशा स्वरूपाचा असेल याची आपण कल्पना करावी. मित्र हो, दसरा तोंडावर आलेला आहे, हिंमत होत नाही दसरा सुद्धा कसा साजरा होईल. या सर्वसामान्यांच्या घरामध्ये ही सगळी अशी परिस्थिती आहे. म्हणजे महापुराच्या नुकसानीचे परिणाम काय होतात याची जर आपण कल्पना केली, कारण शेतकऱ्याच्या दुःखाचं सनातन मूळ हे आहे की त्याला त्याचा भाव ठरवण्याचा अधिकार नाही आणि असं असताना सुद्धा तो पैसे काढून, कर्ज काढून, सावकारांकडून घेऊन बी बियाणं पेरतो आणि हे आता तोंडाशी आलेला घास जेव्हा हिसकावून घेतला जातो, आसमानी सुलतानी अशा दोन्हीही संकटामध्ये तो सातत्याने भरडला जातो. राज्यामध्ये या अतिवृष्टीमुळं 47% खरीप क्षेत्र बाधित झालेलं आहे. त्यामुळे खरीपाचा निम्मा हंगाम वाया गेलेला आहे. यामध्येही धाराशिव आहे, जालना आहे, बीड आहे, लातूर आहे, सोलापूर आहे, अहिल्यानगर आहे, नांदेड आहे. मग नांदेडमध्ये नायगाव, बिलोली, देगलूर ही तर म्हणजे मांजरा तिकडून येते आणि इकडून लेंडी, मन्याड आणि गोदावरी असा हा तिन्हीचा संगम तिथं जाऊन बिलोलीमध्ये संगमला
मन्याड नदीवरील लिंबोटी डॅम ओव्हरफ्लो झालेला आहे, बारुळ ओव्हरफ्लो झालेला आहे आणि म्हणून मग आहे.
तुटलेला
गावात जायचा रस्ता पुलावरून पाणी जाते आहे. चिंचोली गावचं नाल्याचं पाणी धुप्याकडून येणारं जात आहे. गावामध्ये 83 सारखं पूर आलेला आहे. गावाभोवताल पाणी झालेलं आहे. मारुती मंदिराचं फक्त शिखर उघडं राहिलेलं आहे.
येत्या काळात आणि अन्नधान्याचे भाव वाढणार आहेत.
अशी अतिशय म्हणजे ढगफुटीसारखी रचना झालेली आहे.
मोठ्या प्रमाणावर
रातोळीजवळ पुलावरून पाणी जाते आहे, नरसी चौकात पाणी आहे आणि मग गावाचा संपर्क तुटलेला आहे.
तसंच शेतात लावलेला चारा वाहून गेलेला त्यांच्या
आणि अशा परिस्थितीमध्ये 83ला पुनर्वसन झालेलं आहे गाव. जुन्या गावामध्ये बरीच लोक राहतात. आता गावामधली स्थिती ही अशी आहे, म्हणजे अतिशय पाणी पडल्यामुळं मुखेड तालुक्यात अतिवृष्टी, त्याच्यामुळे नायगावमुळे मग
याबरोबरच दुधाच्या आता आपण जर पाहिलं की ह्याचा परिणाम कसा होतो, म्हणजे जनावरांना चारा नाही म्हणून गाई दूध देणार नाहीत, सगळं पीक पाण्याखाली कुजून गेलेलं आहे. आता कडबा तरी आला असता, वाळलेलं वैरण नाही, मग हिरवं वैरणही नाही, म्हणजे पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि याचा एकंदरीत संपूर्ण जीवनावर प्रचंड परिणाम पडणार आहे. सप्टेंबर महिन्यात सोयाबीनचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, काही भागात कापसासह अन्य पिकं घेतली जातात. सोयाबीनचं पीक नगदी आणि भरवशाचं पीक असतं, पण यंदा सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन आणि इतर पिकांची वाढ झाली, पण 5 दिवस वावरामध्ये पाणी असल्यामुळं जे वाफ्यात त्या सगळ्या शेतामध्ये पाणी साचलेलं राहिलं आणि ही पिकं कुजून गेलेली आहेत. तर दुसरीकडं ज्वारी आणि बाजरी त्याचबरोबर फळबागाचंही मोठं नुकसान झालेलं आहे. उत्तर महाराष्ट्र, सोलापूर, केळी बागा भुईसपाट झालेली आहेत. तसंच नाशिक भागात द्राक्षाचंही मोठं नुकसान झालेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रात ऊसाच्या पिकालाही फटका बसलेला आहे. खरीप हंगामातील इतर पिकांमध्ये कापूस, सोयाबीन, तूर, उडीद, भात, मका, भाजीपाला, कांदा, डाळी, मूग यासारख्या खरीप पिकाचं या अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. नुकसान झालेल्या सर्व पिकांच्या मागणीनुसार पुरवठा न झाल्यास त्यांच्या दरामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे प्रचंड जर भाव वाढले तर ते घेऊन कसं खाणं शक्य होईल आणि मग सरकार तरी काय देऊ शकेल, किती देऊ शकेल? म्हणजे शेतीच्या जोडधंद्यावर सुद्धा याचा परिणाम झालेला आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे एका रिपोर्टनुसार अतिवृष्टी आणि पावसामुळं, पुरामुळं 39 मोठी दुधाळ जनावरं, 30 दुधाळ लहान जनावरं, तसंच 17 ओढकाम करणारी लहान मोठी जनावरं मृत्युमुखी पडलेली आहेत. पण अनेक जनावरं वाहून गेल्याचंही सांगितलं जात आहे. त्याची अधिकृत आकडेवारी अद्याप पंचनामे झालेले नसल्यानं समोर आलेली नाही. आपण आपल्या इथं बोरगाव धडकनाळला पाहिलं की गोठ्यामध्ये मोठमोठ्या मुरा म्हशी सगळ्या मरून पडलेल्या होत्या, गाई मरून पडलेल्या होत्या, कितीतरी जनावर असं झालेलं आहे. आणि पाण्याचा पुराचा फटका बसला, त्यामध्ये रोगराईचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा जोडधंदा असलेल्या कुक्कुटपालनालाही मोठा फटका बसलेला आहे. कोंबड्यांमध्येही आजार पसरून त्यांच्या मृत्यूचं प्रमाण वाढू शकतं. त्यामुळे चिकन आणि अंड्याच्या उत्पादनावरही त्याचा परिणाम होणार आहे. यामुळं सर्वसामान्य जनतेला जगण्यासाठी जो भाजीपाला लागतो दररोजचा, तो भाजीपाला आता मिळायला तयार नाही. कोथिंबीर नाही, कोथिंबीरच्या 2 काड्या आता लोक बागवान 10 रुपयाला द्यायला लागलेली आहेत. म्हणजे जी कोथिंबीर शेतकऱ्याकडे होती तेव्हा ती 10 रुपयाला मोठा बहारा विकल्या जात होती आणि आज आपण पाहतो की शेतकऱ्याच्या शेतामध्ये सगळं पाणी आहे आणि म्हणून मग मार्केटमध्ये जी आलेली आहे ती 10 रुपयाला 2 काड्या अशा पद्धतीने दिल्या जात आहेत. म्हणजे डाळी नाहीत, भाजीपाला नाही, फळ, धान्य, दूध, अंडी, चिकन यांची गरज आहे, त्याची मागणी वाढलेली असेल पण त्या प्रमाणात पुरवठा न होऊ शकल्यानं या जीवन आवश्यक वस्तूंच्या किमतीमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग दिवाळी कशी साजरी होईल, म्हणजे शेतकऱ्यांवर काय परिणाम होतो याची आपण जर कल्पना केली तर आपल्याला हे लक्षात येईल की यंदाची अतिवृष्टी आणि महापुरामुळे 86 शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्याचं नोंदलेलं आहे, वृत्तपत्राने आपल्या बातम्यांमध्ये म्हटलेलं आहे. पण अद्याप याची अधिकृत आकडेवारी सरकारनं जाहीर केलेली नाही. पण मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबातील कर्ता पुरुष किंवा महिलांचा मृत्यू झाल्यास या कुटुंबाचा जगण्याचा प्रश्न निर्माण होतो. तसंच मुलांच्या शाळेची दप्तरं वाहून गेली अथवा पाण्यात भिजल्यानं ते वापरता येणार नाहीत, तर अनेक शाळांच्या इमारतीही पडलेल्या आहेत, पडझड झालेली आहे, तसंच साहित्य भिजल्यानं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यासमोर जगण्यासह त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचाही मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. धडकनाळमध्ये आपल्या कारवा ग्रुपने आणि हवगीस्वामी महाविद्यालयाने दप्तर आणि शाळेचं किट वाटप केलेलं आहे. एक 101 मुलं असतील म्हणून ते शक्य झालं. पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण नांदेड जिल्हा पाण्याखाली गेला, लातूर जिल्हा पाण्याखाली आहे, तर ह्या सगळ्यांना कसं काय आता हे पुरवठा होईल? तर शेतमजुरांचा सुद्धा प्रश्न तोच आहे. म्हणजे जे शेतीवर अवलंबून आहेत, शेतीच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांवर जसा अतिवृष्टीचा परिणाम झालेला आहे तसाच परिणाम ग्रामीण भागात ज्यांची शेती नाही पण ते शेतमजूर म्हणून काम करतात अशांवरही होणार आहे. शेतीच्या कामामध्ये खुरपणी असेल किंवा पीक काढणीला आल्यानंतर शेतात कामासाठी मजुरांची मोठी गरज भासते. ऊसाच्या पिकासाठी ऊसतोड मजूर म्हणून काम करण्यासाठीही या अतिवृष्टीला मोठा त्याला सुद्धा फटका बसणार आहे. शेतात उभी पिकच राहिली नसल्यानं शेतमजुरांच्या हाताला काम कुठलं असणार आहे हा प्रश्न आहे. त्यामुळं त्यांच्याही उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालेला असेल, पण त्यासाठी शासनानं अद्याप मदत जाहीर केलेली नाही. शासन मदत जाहीर करते म्हणजे काय करते, शेतकऱ्यांना किती मदत मिळणार याचाही आपण अंदाज जर बांधला तर आपल्या असं लक्षात येईल, नेहमीच्या नुकसान भरपाईच्या निकषानुसार पावसाच्या कारणामुळे मृत्युमुखी पडलेल्या प्रत्येक शेतकऱ्यांसाठी त्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाख रुपयाची मदत केली जात आहे. जनावरांसाठी 37,500 रुपयाची भरपाई दिली जात आहे. त्याचबरोबर शेळ्या, मेंढ्या, बकरी आणि डुक्कर दगावल्यास प्रत्येकी 4,000 रुपयाची मदत दिली जाते, जे सरकार जाहीर करते. यामध्ये मोठ्या जनावरांची मर्यादा 3 तर छोट्या जनावरांची मर्यादा 30 इतकी निश्चित करण्यात आलेली आहे. कुक्कुटपालनामध्ये कोंबड्याही दगावण्याचं प्रत्येक दगावल्या तर प्रत्येक कोंबडीसाठी 100 रुपये मदत शासनानं जाहीर केलेली आहे. त्यामुळे कुक्कुटपालनाचा व्यवसाय करणाऱ्या कुटुंबाला किमान 10,000 रुपयाची मदत मिळणार आहे. तसंच पावसामुळं शेतकऱ्यांचं कच्चं घर पडलं असल्यास प्रत्येकी 8,000 रुपये व पक्क्या घराच्या पडझडीसाठी प्रत्येकी 12,000 रुपये मदत दिली जाणार आहे. तसंच कोरड वाहून पिकासाठी प्रत्येकी कोरडवाहू जे पिकं असतात कोरडवाहू पिकासाठी हेक्टरी 8,500 रुपये तर बागायती पिकासाठी 17,000 रुपयेची मदत दिली जाणार आहे. तसंच शेत जमिनीतील माती वाहून गेल्यास किमान 5 ते कमाल 47,000 रुपये मदत शासनाकडून देण्यात येणार आहे. आता आपली जी नदीकाठची सगळी जमीन आहे, मग ती थडीची असेल, डोंगरगावची असेल किंवा या भागातली असेल, ही सगळी नदीच्या पुरामुळे खासून गेलेली आहे, वाहून गेलेली आहे सगळी गाळ. मग या ठिकाणी पीक पुढच्या वर्षी येईल कसं हाही प्रश्न आहे. आणि मग अशा जमिनीचे, ज्या जमिनीची माती वाहून गेलेली आहे त्याची पाहणी करून त्या ठिकाणी 5 ते कमाल 47,000 रुपये जिथं माती वाहून गेलेली आहे त्याला शासनाकडून देण्यात येणार आहे. त्यामुळं पंचनामे करताना शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक आपली माती वाहून गेलेली असेल तर त्याचा वेगळा पंचनामा करायला लावावा. हे आसमानी संकट ज्याला आपण म्हणू आणि सुलतानाला हे कळत नसेल तर दोन्हीकडूनही संकटामध्ये शेतकरी सापडलेला आहे. देव दिला तर सरत नाही, माणूस दिलेलं पुरत नाही, अशी म्हण आपल्या मराठवाड्यामध्ये आहे. मित्र हो, डोळ्यात पाणी आणावं अशी परिस्थिती आहे, पण या परिस्थितीमध्ये धीर न हारता आपण मराठवाडा निश्चितपणे खंबीरपणे उभं राहिलेला आहे, मागेही थांबलेला आहे, आताही, कारण 72चा दुष्काळ त्यांनी पचवलेला आहे, 83चा ओला दुष्काळ तोही त्यांनी पाहिलेला आहे. त्यामुळे यातूनही मार्ग निघेल. खचून न जाता अनेक मार्ग आहेत, जनता पुढे येते आहे, सरकारच नाही तर ज्यांच्याकडे जे आहे ते आपण द्यावं आणि एकमेकाला सहकार्य करावं, अशा पद्धतीने उदगीरकरांनी पुढाकार घेतलेला आहे. तसाच इतर भागातील लोकही पुढाकार घेतील, एकमेकांना आधार देतील आणि जगणं हा अधिक महत्त्वाचा बाब आहे. ह्या सगळ्या गोष्टी येतील, पण माणूस खचून जाऊन मेला नाही पाहिजे, आत्महत्या नाही केला पाहिजे. खरं आहे, आभाळ फाटलेलं आहे, कुठल्या पांघरणाखाली आपण आपल्याला झाकून घ्यावं अशी परिस्थिती आहे, पण नाईलाज आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.